नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण उत्तर भारतामध्ये एक प्रभावी प्रकाराचा डब्ल्यू डी येण्याची शक्यता वर्तवत बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा प्रभाव थोडा कमी झाला आहे परंतु पुन्हा एकदा ते आकार घेणार आहे त्यामुळे दोघांच्या ट्रफलाईनमधून यदा कदाचित महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो असा अंदाज आहे अंदाजात काय बदल झाले ते आपण बघणार आहोत दोन्ही समुद्रातून महाराष्ट्रावर येत असल्यामुळे महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे आपण थंडी संदर्भात अंदाज बघितला तर पहाटे पाच वाजता सोळा ते सतरा अंश एस तापमान महाराष्ट्रामध्ये सरासरी आहे केवळ गोंदिया जिल्ह्यामध्ये चौदा अंश एस तापमान आहे त्यामुळे एकूणच महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण आता कमी होत आहे आपला अंदाज आहे की थंडी जवळपास एक जानेवारीपर्यंत कमीच राहील थंडीत पुन्हा वाढ ही दोन जानेवारीपासून होईल असा आपला अंदाज आहे दोन जानेवारीपासून तर पाच जानेवारीपर्यंत आपण जर अंदाज घेतला तर महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा दहा अंशापर्यंत किंवा अकरा अंशापर्यंत थंडी उतरणार आहे म्हणजे याचा अर्थ असा होतो की थंडीच्या प्रमाणात वाढ ही जवळपास डिसेंबरच्या उरलेल्या कालावधीमध्ये होणार नाही थंडीचं प्रमाण कमी होतं याचा अर्थ ढगाळ वातावरण वाढेल पावसाची शक्यता देखील वाढणार आहे क्लायमेटच्या अंदाजानुसार आपण बावीस तारखेला बघतो बंगालच्या उपसागरामध्ये हलकं कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे हे साधारण उद्यापासून पुन्हा विशाखापट्टणमच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे किनारपट्टी भागात त्याचा चोवीस तारखेला हलका प्रभाव पडतोय दरम्यान उत्तर भारतात थोडं डब्ल्यू डी एचं वातावरण तयार होत असल्यामुळे दरम्यान महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते आर्द्रता वाढल्यामुळे दोन्ही सिस्टममुळे महाराष्ट्रातच नव्हे तर भारतामध्ये बऱ्याच विभागात आपल्याला धुके निर्माण झालेलं दिसणार आहे कारण आर्द्रतेचं प्रमाण जसं वाढेल तशी पावसाला अनुकूल स्थिती निर्माण होईल सव्वीस तारखेला आपण स्कायमेटनुसार सुद्धा बघतो की महाराष्ट्रात काही विभागात पावसाची शक्यता वाढते आहे आपण हेच वातावरण जेव्हा सत्तावीस तारखेला बघतो तेव्हा महाराष्ट्र मध्य प्रदेश गुजरात राजस्थानच्या काही भागामध्ये खास करून पावसाचं वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे या पावसाच्या प्रमाणामध्ये उत्तरेकडील अनेक राज्य मध्य भारतातील अनेक राज्य आणि महाराष्ट्रात देखील अठ्ठावीस तारखेला स्कायमेटने पावसाचा अंदाज दिला आहे एकोणतीसलाही विदर्भात थोडं पावसाचं वातावरण स्कायमेटने राहील असा अंदाज व्यक्त केला आहे साधारण तीस तारखेला हे वातावरण कमजोर होईल बंगालच्या उपसागरात जरी यापुढे सिस्टम तयार झाल्या तरी त्या भारतावर फार परिणाम करणार नाहीत कारण यापुढे पावसाळी वातावरण हे डब्ल्यू डीमुळे तयार होऊ शकतं त्याला कमी दाबांचा आधार फार कमी असेल आणि ईशान्य मान्सूनचा कालावधी संपत असल्यामुळे ईशान्य मान्सूनचा हे जोर दक्षिण भारतातील संपणार आहे आपण दोन तारखेला बघतो की उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी येणार आहे बर्फवृष्टी होणार आहे त्यामुळे उत्तरेकडील बहुतांश राज्य यामध्ये उत्तर पूर्व भागामध्ये भारताच्या हिमालयीन भागामध्ये बर्फवृष्टी होण्यासाठी अति उत्तरेकडील भागात म्हणजे उंच पर्वत भागावर ही बर्फवृष्टी होण्यास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे दक्षिण भारतातील पावसाची सिस्टम ही अति दक्षिणेला सरकल्यामुळे केवळ श्रीलंका आणि तामिळनाडू केरळच्या दक्षिणी भागात थोडंफार वातावरण राहील मात्र दक्षिण भारतावरचा पाऊस आता उघडणार आहे थोडक्यात नवीन वर्षामध्ये उत्तर भारतात आता प्रभावी डब्ल्यू डी येऊन बर्फवृष्टी होईल आणि परिणामी उत्तरेकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे थंडीचं वातावरण भारतभर पो जे पसरणार आहे थंडीच्या प्रमाणात जानेवारीतही मोठी वाढ दिसेल ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार आपण बघितलं तर आजपासून महाराष्ट्रामध्ये हलकी ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे उद्या तेवीस तारखेपासूनच डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतात वाढत असल्यामुळे आणि विशाखापट्टणमच्या दरम्यान कमीदाबाचं क्षेत्रही असल्यामुळे हलक्या स्वरूपामध्ये महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती हलका देखील निर्माण होऊ शकतो आपण चोवीस तारखेला याच्या वातावरणात वाढ होताना बघतो आणि बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात असलेल्या कमी दाबाची तीव्रताही वाढताना बघतो आहोत पंचवीस तारखेला मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात ढगाळ परस्ती राहू शकते सव्वीस तारखेला पुन्हा एकदा विशाखापट्टणमच्या दरम्यान कमी दाबाचं क्षेत्र एकत्रित येण्याची शक्यता आहे सत्तावीस तारखेला मात्र जो डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतात अपेक्षित आहे तो कमजोर होत आहे अठ्ठावीस तारखेला पुन्हा एक कमी दाबाचं क्षेत्र उत्तर भारतात सक्रिय होत असल्यामुळे आणि महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होत असल्यामुळे पावसाचा अंदाज कायम आहे एकोणतीस तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे तीस तारखेला मात्र हे पावसाचे वातावरण कमजोर होईल मात्र एक लक्षात ठेवा की या पावसाच्या वातावरणामध्ये मोठा बदल सारखा होतोय कमी दाबाचं क्षेत्र जरी बंगालच्या उपसागरातून सरकत असलं तरी उत्तर भारतातील डब्ल्यू डी किती प्रभावी होतोय यावर या, या पावसाचा अंदाज अवलंबून असणार आहे आणि या वातावरण बदलामुळे थंडीचं प्रमाण कमी होऊन साधारण दोन जानेवारीनंतर पुन्हा थंडीचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या तीव्र कमी दाबाचा प्रभाव तसा कमी होतोय तरी देखील काही अंश ते विशाखापट्टणमच्या दरम्यान पंचवीस सव्वीस तारखेला सरकण्याची शक्यता आहे दरम्यान जेव्हा दक्षिण भारतात कमी दाबाने उत्तर भारतात डब्ल्यू डी असं वातावरण जेव्हा तयार होतं तेव्हा या काळात महारा महाराष्ट्रामध्ये पावसाचं अनुकूल स्थिती निर्माण होते आर्द्रता महाराष्ट्रावर वाढत असल्यामुळे यदा कदाचित महाराष्ट्रात हलका पाऊस होऊ शकतो असा अंदाज आहे परंतु पावसासाठी जे इतर घटक आवश्यक असतात ते मात्र सध्या अनुकूल नसतात कारण कोरडी हवा थंडी यामुळे पावसास फार प्रभावी असं वातावरण तयार होत नाही आणि यामध्ये हलकी गारपीट होण्याची शक्यता असते पुन्हा एकदा एच एम डब्ल्यू मॉडेलने पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात हलकंसं कमी होण्याचा अंदाज दिलेला आहे त्यामुळे हे वातावरण सारखं बदलतंय महाराष्ट्रात फार मोठा पाऊस होईल असा अंदाज सध्या तरी दिला जात नाही सध्या महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती वाढू लागली आहे त्यामुळे यातून काही ठिकाणी हलका शिडकावा देखील होऊ शकतो थंडीचं प्रमाण आपण यापूर्वीच सांगितले कमी झालेलं आहे आणि ते आणखी कमी होण्याची शक्यता आहे डब्ल्यू डीच्यामुळे जर गारपीट झाली तर थंडीचं प्रमाण वाढण्यास ते कारणीभूत ठरतं परंतु एकूणच आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती बावीस तेवीस चोवीस पंचवीस अशी राहण्याची शक्यता आहे अगदी सव्वीस सत्तावीस तारखेपर्यंत हे वातावरण महाराष्ट्रात राहणार आहे त्यामुळे हलका पाऊस काही भागात या दरम्यान होऊ शकतो असा अंदाज आहे तरी देखील काढणीस आलेल्या कांद्यांचं यामध्ये नुकसान होऊ शकतं तुरीचं यामध्ये नुकसान होऊ शकतं त्यामुळे काही पिकांच्या बाबतीत हा पाऊस हानिकारक आहे ज्वारी गहू हरभरा या पिकांसाठी मात्र तो पोषक आहे मात्र हे पावसाचं प्रमाणच कमी असल्यामुळे फार घाबरून जाण्यासारखी परिस्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये नाही आपण बघतो सत्तावीस तारखेला थोडं पावसास अनुकूल स्थिती महाराष्ट्रामध्ये अधिक प्रमाणात असण्याची शक्यता आहे त्यामुळे महाराष्ट्रात प्रत्यक्ष पावसाचा अंदाज जो सोलापूर लातूर सांगली साताऱ्याच्या काही भागात सत्तावीस तारखेला उशिरा दाखवण्यात आला आहे हे प्रमाण पुढे कोल्हापूर साताऱ्याच्या काही भागात सरकण्याची शक्यता आहे मुख्यत्वे अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्रामध्ये काही विभागात पावसाचा अंदाज कायम आहे आपण बघतो की जळगाव मालेगावच्या दरम्यान पावसाळी परिस्थिती आज अठ्ठावीसला दाखवली जाते आणि मी यापूर्वी सांगितलंय हवामानात सातत्याने बदल होत असतात त्यामुळे महाराष्ट्रात जे पावसाळी वातावरण तयार होणार आहे त्याच्यात सातत्याने बदल होते आणि म्हणून आपण दररोजची अपडेट देत असतो